निकाल लागलेला आहे त्या ठिकाणी एनडीए दोनशे बार करताना आपल्याला दिसते आणि खास करून भारतीय जनता पार्टीने शंभर उमेदवार त्या ठिकाणी लढवले होते नव्वद वरती उमेदवार हे आघाडीवर आहेत त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर आणि सन्मान्य अमित भाई शहा यांनी आखलेल्या आखलेल्यावर भारतीय जनता पार्टी या ठिकाणी एकतर्फी विजय मिळवलेला आहे खास करून मी अभिनंदन करते बिहारच्या सर्व जनतेचं की त्यांनी नरेंद्र मोदीजींवरती विश्वास ठेवला आणि या ठिकाणी एवढं स्पष्ट बहुमत हे एन डी एच्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठेवून दिलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मान्य अभिनंदन करते आणि आमची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे मागच्या विधानसभे बिहार विधानसभेचे सुद्धा प्रमुख होते आणि यावेळेस सुद्धा आपण बघितलं देवेंद्र फडणवीस साहेब हे बिहारच्या विधानसभेमध्ये निवडणुकाचा प्रचार करायला गेले होते आणि त्यांनी जिथे जिथे गेले तिथं तिथं स्टार प्रचारक म्हणून गेले होते तिथं तिथं शंभर टक्के निकाल हा सकारात्मक लागलेला आहे त्यामुळे आमच्या नेतृत्वाने ज्या पद्धतीने या ठिकाणी विधानसभा बिहार विधानसभेतल्या लोकांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि प्रत्येक मतदाराला सुद्धा जाणीव झाली आहे की आज भारतीय जनता पार्टी व केंद्र आजलं नरेंद्र मोदीजींचं सरकार आणि राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आपल्यासाठी चांगलं काम करत आहे त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे हा विचार मतदारांनी मतदानातून व्यक्त केलेला आहे त्यामुळे आज तुम्ही बघता इथे आम्ही परभणी शहरामध्ये या ठिकाणी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आनंदोत्सव साजरा करतोय आणि आपल्या सगळ्यांना मी अभिनंदन करते संस्थांमध्ये सुद्धा संपूर्ण मतदार हा भारतीय जनता पार्टीच्या कमळाला मतदान करण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि मला खात्री आहे की या निवडणुकीचा निकाल येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्हाला या ठिकाणी मतदारांचा आणि आमच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा उल्हास आत्मविश्वास वाढलेला आहे आणि निश्चितच येणाऱ्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कमळ भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा फडकल्याशिवाय राहणार